काय ग, या दसऱ्याला काय प्लॅन आहे? अजून सोनं विकत घेणार का नाही? काही येडी आहे का काय? मी तर आता प्रॉफिट बुक करायचा विचार करते आणि दिवाळीत कमाल शॉपिंग करायचा विचार आहे. अगं प्रॉफिट्स कुठले बुक करते? अजून वरती गेलं ना गोल्ड की मग तुला वाटेल अरे रे रे चुकलो आपण. चार्ट्स बघितलेत का नाही? आता इथून सोनं एकाच डायरेक्शन मध्ये जाणार आहे. माहितीये ना कोणतं?
माहितीये. वर.
खाली. नमस्कार मंडळी, सगळ्यात पहिल्यांदा दसऱ्याच्या थोडंसं ॲडव्हान्समध्ये पण खूप खूप शुभेच्छा. दसरा तुम्हाला माहितीच असेल तर साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे आणि असं म्हणल्यावरती लगेच सगळ्यांचं सुरूच होतं की या वेळेला आपण जाऊन किती ग्रॅमचं सोनं आणावं विकत. बट आता गेल्या एका वर्षात सोन्यात जी काही कमाल तेजी आलेली आहे ते बघितल्यानंतर जे मगाशी दोन रचना ज्या भांडत होत्या ना, एकीला वाटत होतं अजून विकत घेतलं पाहिजे, एकीला वाटत होतं आता बस ऑलरेडी खूप रॅली झालेली आहे, जरा सोनं विकून टाकूयात. सो मी बनणार आहे अंपायर आणि आज मी ठरवणार आहे की नक्की कुठली रचना बरोबर होती का दोघी बरोबर होत्या. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये आपण तीन गोष्टी प्रामुख्याने बघणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे आत्ता सोनं विकायची वेळ आहे का? दुसरी गोष्ट, आत्ता सोनं विकत घ्यायची वेळ आहे का? आणि तिसरं, जर एखाद्याने ठरवलं की विकत घ्यायचं आहे तर आजपर्यंत आपण एस जी बीज बद्दल बोललेलो आहोत, गोल्ड ई टी एफ बद्दल बोललेलो आहोत. वळं वगैरे विकत आणणं हे काय मी तुम्हाला शिकवायची गरज नाहीच आहे, सगळ्यांना माहितीच असेल. पण एक प्रकार जो आजपर्यंत आपण स्पेशली ज्याच्याबद्दल एकही व्हिडिओ नाही केलेला आहे तो म्हणजे गोल्ड म्युच्युअल फंड किंवा फंड ऑफ फंड हा जर तुम्ही प्रकार ऐकला असेल तर त्याच्याबद्दल आज आपण खास डिस्कशन करणार आहोत. खूप शिकायला मिळणार आहे, सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. मीरू अल्ला उन्नारू Hyderabad. तुम्हाला वाटलं असेल रचनाला अचानक काय झालं, आतापर्यंत तर बरी होती, ही अचानक तेलुगूमध्ये का बोलायला लागली? अहो कारण आहे, Hyderabad ला तर चालली आहे मी, बिर्याणी खायला नाही फक्त. आपला Har Ghar Investor इव्हेंट Hyderabad मध्ये होतोय. सो जर तुमचे कोणी नातेवाईक Hyderabad मध्ये असतील तर त्यांना नक्की सांगा, अकरा ऑक्टोबरला इंग्रजीत कार्यक्रम होणार आहे. बाकी सगळे डिटेल्स तुम्हाला स्क्रीनवरती दिसतील. प्रथमच मी एक अर्ली बर्ड ऑफर पण ठेवलेली आहे आणि त्याचे त्याच्यामुळे जे कोण लवकर तिकीट्स बुक करतील त्यांना हंड्रेड रुपीज ऑफ आहे पर तिकीट. सो याची बुकिंग लिंक तुम्हाला मी पिन कॉमेंटमध्ये देते, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देते. आणि एवढं मी आता तेलुगू बोललेलीच आहे तर अजून एक वाक्य पण म्हणते की त्वरलो कलुद्दाम, म्हणजे भेटूया लवकरच. आता आपण वळूयात पहिल्या रचनाकडे. म्हणजे काय, ती जिला वाटत होतं की बास झाला आता ही सोनं विकायचीच वेळ आहे, तर तिला असं का बरं वाटत होतं? आपण सगळ्यात पहिल्यांदा डेली कॅन्डलस्टिकवरती येऊयात. आणि जर तुम्ही इथं बघितलं तर ही कधी आहे, वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, म्हणजे जेमतेम दीड महिन्यापूर्वीची गोष्ट आहे. आणि इथनं जी काही एक डायरेक्ट व्हर्टिकल रॅली आलेली आहे, म्हणजे जर तुम्ही बघितलं की साधारण तीस बार्समध्ये, म्हणजे तीस वर्किंग डेजमध्ये, कारण सॅटर्डे संडे सुट्टी असते मार्केटला, जवळजवळ एकोणीस टक्के रिटर्न दिलेला आहे. आता तुम्ही म्हणाल की ठीक आहे ना, एवढं काय मोठं, हा एक एका महिन्यात एकोणीस टक्के हा फार मोठा रिटर्न आहे, बरोबर. दुसरी गोष्ट, जर तुम्ही टेक्निकल अनालिसिस बघत असाल तर हे बघा, ही एक ओव्हरऑल रेझिस्टन्स लेवल होती आणि रेझिस्टन्स लेवल तोडून सगळे सगळे टार्गेट्स इकडनं मीट ऑलरेडी झालेले आहेत. जर तुम्ही माझा इंग्रजीतला प्राइस ॲक्शन अनालिसिस कोर्स केला असेल तर त्याच्यात ह्याला व्ही सी पी पॅटर्न म्हणतात आणि व्ही सी पीचे सगळे टार्गेट्स मीट झालेले आहेत. आता असा प्रश्न पडतो, अजून राहिलंय तरी काय ह्याच्यात? आपण आता मल्टी टाइम फ्रेम, म्हणजे आत्ता आधी आपण डेली चार्टचा अनालिसिस केला, तर थोडंसं जर आपण मंथली चार्टवर आलो ना, तर मंथली चार्टमध्ये तुम्ही बघाल की हे बघा, इथे थोडंसं साईडवेज होतं आणि इकडनं जी एक रॅली सुरू झाली ही बऱ्यापैकी व्हर्टिकल रॅली मिळाली आहे. आणि जर तुम्ही हा एक बेस पकडला इकडचा, म्हणजे ऑक्टोबर तेवीस, मी ऑक्टोबर का पकडते आत्ताशी, आज मी व्हिडिओ शूट करते तर एक ऑक्टोबर आहे, सो ऑक्टोबर ते सप्टेंबर आणि हे दोन हजार तेवीस असो, दोन वर्षात, केवळ दोन वर्षात सोन्याने किती रॅली दिलेली आहे तर एकशे पाच टक्के अति रॅली आहे काही. तर बरेच जण नक्की हो म्हणतील याला. <clears throat> बाय the way, me Bharat Pakistan match दुबईत बघून आलेली आहे फायनल आणि प्रचंड आरडाओरडा करून आलेली आहे, त्याच्यामुळे घसा जरा आज गणलेला आहे, तेवढा आता सांभाळून घ्या. सो परत मी म्हणते तसं की ऑलरेडी खूप रॅली झालेली आहे का, तर रॅली झाली त्याच्यात दुमत नाही. मग पूर्वी अशा कधी रॅलीज झाल्या होत्या का आणि त्याच्यासाठी काही इंडिकेशन्स असतात का? तर अगेन, ज्यांनी टेक्निकल अनालिसिसचा कोर्स केलाय तुम्हाला माहिती आहे आर एस आय आपण एक ओव्हरबॉट किंवा ओव्हरसोल्डसाठी साठी घेतो आपण. जर आयडियली ऐंशीच्या वरती आर एस आय गेला तर हा खूपच ओव्हरबॉट झोनमध्ये गेलो असं आपण म्हणतो आणि कुठं ना कुठं तरी स्टॉक किंवा तुमची जी काय कमोडिटी असेल ती आयडियली कूल डाऊन व्हायला हरकत नाही. आत्ता जर तुम्ही बघितलं, आता मी तुम्हाला साधारण आपण मागे मागे जाऊयात. हा. आत्ता आपल्याकडे दोन हजार सोळा पासनाचा चार्ट आहे. बाय the way, मी हा gold M C X gold फ्युचर्सचा घेतलेला आहे. तुम्हाला अजूनही जर डिटेल्ड स्टडी करायचं असेल तर तुम्ही यू एस डॉलरशी जो कम्पॅरिझन असतो, म्हणजे तुम्हाला इथे दाखवते मी gold U S dollar slash O Z हा जो असतो ना, हाही तुम्ही चेक करू शकतात. बट मी आत्ता तुम्हाला एक जनरल एम सी एक्स वरचा, म्हणजे आपल्या एक्सचेंजवरचा तुम्हाला गोल्डचा चार्ट दाखवते. तर याच्यात तुम्ही जर बघितलं ना तर इथे पहिल्यांदा ऐंशीच्या वरती आर एस आय गेला होता. हा कधी? दोन हजार वीस मध्ये. आणि ऐंशीच्या वरती आर एस आय जेव्हा गेला तर आपण हे बघा, इथपासनं हा इथपर्यंत खालती आला होता. आता इथे पण मी एक ऑल्ट व्ही करते, किती करेक्शन आलेलं आहे आपण बघू शकतो इकडनं इथे. आता मी जरा फास्ट करते थोडंसं, एक दोन चार टक्के पुढे मागे असू शकतात. जवळजवळ अठरा टक्क्यांचं करेक्शन आलेलं आहे. आणि किती ते कितीमध्ये अठरा टक्क्यांचं करेक्शन आलेलं आहे. हा आहे जुलै दोन हजार वीस आणि हा आहे मार्च दोन हजार एकवीस. म्हणजे साधारण आठ महिन्यात अठरा टक्के करेक्शन आलेलं आहे. मोठं करेक्शन आहे का? तर नक्की होय. हे कधी? जेव्हा आर एस आय ऐंशीच्या वरती गेला तेव्हा. इथे परत जर तुम्ही बघितलं ना तर आर एस आय इथेही एक्क्याऐंशी गेलेला आहे. कधी? दोन हजार चोवीस मध्ये. आणि आता मी इकडची हीच लाईन आहे, ही कधीची आता मे चोवीस, ठीक आहे, मी आता ती डिलीट करते, मग आपल्याला इकडनं आखता येईल. ही मे चोवीसची लाईन आहे. इकडच्या हायपासनं इकडच्या बॉटम मोस्ट पॉईंटपर्यंत ओहो, साधारण दहा टक्क्यांचं करेक्शन आहे. किती? दोन तीन महिन्यात. हम्म इथं परत आर एस आय ऐंशीच्या वरती गेला होता. आता आपण इथेही बघूयात. इथेही आर एस आय ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये ऐंशीच्या वरती गेला होता. ही कॅन्डल आहे. आपण इकडनं या टॉप पॉईंटपासनं जर बॉटम मोस्ट पॉईंटपर्यंत गेलो तर एका महिन्यात एका महिन्यात जवळजवळ आठ टक्के पडलेला आहे गोल्ड. सो आपण आता काय बघितलं तर तीन इन्स्टन्सेस बघितले. एक दोन हजार वीसचं बघितलं, त्याच्यानंतर एक आपण बघितलं मे चोवीस आणि एक आपण बघितलेलं आहे ऑक्टोबर चोवीस. तिन्ही ठिकाणी जेव्हा जेव्हा सोन्याचं आर एस आय ऐंशीच्या वरती गेला होता त्याच्यानंतर बऱ्यापैकी करेक्शन आलेलं आहे. आठ टक्के, दहा टक्के, इथे तर अठरा टक्के करेक्शन आलेलं आहे. आत्ता आर एस आय किती आहे माहिती आहे तुम्हाला? आत्ता आर एस आय आहे काय? आत्ता आर एस आय मी तुम्हाला एक्झॅक्ट आकडा सांगते, जरा अतिच जास्ती. ही आत्ता कॅन्डल चालू आहे बघा आपली मंथली आर एस आय, इथे तुम्हाला दिसेल तर आर एस आयचा आकडा जवळजवळ ओ my God त्र्याण्णवच्या आसपास आहे, त्र्याण्णव. आणि ऐंशी नंतरच एवढं मोठं करेक्शन आलं होतं. सो नक्कीच ओव्हर हिटेड वाटतंय का गोल्ड? तर वाटतंय. शॉर्ट टर्म मध्ये कुठं ना कुठेतरी पुलबॅक येऊ शकतो का? तर शॉर्ट टर्म मध्ये पुलबॅक यायला हरकत नाही असं वाटतं. फक्त हे लक्षात ठेवा की आता लग्न सराईचा सीझन आहे, आता ओव्हरऑल आपलं दसरा दिवाळी सगळं आहे. सो मे बी अगदी शॉर्ट टर्मसाठी तुम्ही म्हणाल तर कदाचित वाढू पण शकेल, बट एक करेक्शन ड्यू आहे का? सोनं थोडंसं करेक्ट व्हायला ड्यू आहे का? तर नक्कीच आहे. आता गेल्या काही वर्षात मी तुम्हाला म्हणलं असं, मी आत्ता तुम्हाला मुद्दामून एम सी एक्सचा का तुम्हाला तक्ता दाखवला होता, का टेक्निकल अनालिसिसचा चार्ट दाखवला होता, त्याच्यामागे रिझन असं आहे की आपल्याला गेल्या दहा वर्षांचा जरी अनालिसिस आत्ता केला ना तरी एक बेस चांगला मिळतो. फार अगदी एकोणीसशे सत्तर, ऐंशी, नव्वद एवढं दशक एवढं जुनं जायची गरज नाही आपल्याला. सो तुमच्या समोर एक टेबल मी मांडले बघा, दोन हजार पंधरा. मी आत्ता हे ज्या सगळ्या प्राइसेस घेतलेल्या आहेत ना या सगळ्या तीस सप्टेंबरच्या प्राइस आहेत. ओके, सो एक उदाहरण म्हणून तीस सप्टेंबर दोन हजार पंधरा रोजी एम सी एक्स या एक्सचेंजवरती सोन्याचे फ्युचर्स ट्रेड करत होते सव्वीस हजार त्र्याऐंशी रुपयाला. ओके, तीस सप्टेंबर दोन हजार सोळामध्ये एम सी एक्सच्या गोल्ड फ्युचर्सचा भाव होता तीस हजार नऊशे एक्क्याऐंशी. सो एका वर्षात अठरा पॉईंट अठ्ठ्याहत्तर टक्के रिटर्न मिळाला होता. ओके, त्याच्या पुढच्या वर्षी मायनस, म्हणजे आता इथं बघा एक डबल डिजिट ग्रोथ मिळाली. इथेही जरी आपण डबल डिजिट सोन्यात ग्रोथ मिळाली असती म्हणली तर त्याच्या पुढे मायनस चार टक्के रिटर्न आलाय, मग दोनच टक्के रिटर्न आलेला आहे. ओके, मग दोन हजार एकोणीसमध्ये परत बावीस टक्के रिटर्न मिळाला. राऊंड ऑफ करते मी. दोन हजार वीसमध्ये जवळजवळ पस्तीस टक्के रिटर्न आला. सो दोन वर्ष back to back double digit return मिळाला, लगेच परत मायनस सात टक्के, प्लस आठ टक्के सिंगल डिजिट रिटर्न. आता नीट लक्ष द्या, गेली तीन वर्ष लक्ष द्या. दोन हजार तेवीसमध्ये ऑलरेडी चौदा पॉईंट पंच्याहत्तर टक्के रिटर्न मिळालेला आहे. दोन हजार चोवीसमध्ये एकतीस पॉईंट अठ्ठावीस टक्के रिटर्न मिळालेला आहे आणि दोन हजार पंचवीसमध्ये पंचावन्न पॉईंट त्रेसष्ट टक्के रिटर्न मिळालेला आहे. सचिन पण हसतोय मागणं की एवढा रिटर्न ऑलरेडी मिळून गेला का, मी काय करत होतो काय माहिती. हम्म म्हणूनच मी जे तुम्हाला म्हणलं ना की गेल्या दोन वर्षात जवळजवळ शंभर पेक्षा जास्ती टक्के रिटर्न ऑलरेडी मिळून गेलेला आहे. सो मी काय म्हणते, ज्यांनी आधीच बाय केलं असेल गोल्ड ते तर नाचत असणारच आहे, ते खुशीत असणारच आहेत. पण आत्ता मोठी क्वांटिटी विकत घेण्याचं धाडस एखाद्याने करावं का, तर माझं मत आहे नाही. मोठी क्वांटिटी घेण्यासाठी आत्ता खूप लेट झालेलं आहे, गाडी ऑलरेडी पुढे निघून गेलेली आहे. ते छोट्या छोट्या क्वांटिटी घेत राहावं का नाही हा एक प्रत्येकाचा वैयक्तिक मुद्दा असू शकतो. किंवा सगळे काही जण काही जणांच्या एस आय पी सुद्धा असतात, ते ठीक आहे, छोट्या छोट्या क्वांटिटीमध्ये काय आयुष्यभर आपण घेत राहू शकतो. मोठी इन्व्हेस्टमेंटसाठी माझ्या मते हे आत्ता रिस्की होऊ शकतं. पण ही सोन्याची तेजी आली ती आली तरी कशामुळे नक्की? भरपूर कारण आहेत. त्यातले मी तुम्हाला टॉप तीन कारणं काय आहेत ती सांगते, आणि जी अजूनही जी एक medium term to long term, मी तुम्हाला आता म्हणते शॉर्ट टर्ममध्ये छोटा पुलबॅक यायला हरकत नाही मला वाटतंय, पण तुमचा जर एक ते तीन वर्षांचा व्ह्यू असेल सोन्यावरती तर काय काय गोष्टी आहेत बघा. सगळ्यात पहिल्यांदा जे central banks central banks buying करणं थांबवतच नाहीयेत. भारताची आरबीआय म्हणा, चायनीज चायनाची सेंट्रल बँक म्हणा, रशियाची सेंट्रल बँक म्हणा, हे सगळे सोनं भरपूर विकतच घेत चाललेले आहेत अजून. तुम्ही कदाचित डी डॉलरायझेशन वगैरे असं काहीतरी ऐकलेलं असेल. म्हणजे थोडक्यात काय, आपले जे देश आहेत काही काही ते म्हणतात बास झालं आता अमेरिकेचं दादागिरी खूप वर्ष बघितली आपण, तर डॉलरच्या ऐवजी म्हणजे त्याला आपण फारच इकॉनॉमिक्समध्ये जाऊ, बट डॉलरला रिझर्व्ह करन्सी ठेवायच्या ऐवजी आपण सोन्याला एक रिझर्व्ह म्हणून जास्ती बिल्ड करू, असं एक कुठंतरी सेंटिमेंट होतंय. सो तुम्हा आम्हासारखी लोक कशी गुंतवणूक वेगळ्या वेगळ्या ठिकाणी करतात, तसं सेंट्रल बँक सुद्धा गुंतवणूक करतात ना. सो सेंट्रल बँक गोल्डमध्ये भरपूर गुंतवणूक करत आहे, हा हे पहिलं कारण. दुसरं मी म्हणलं असं आता रेट कट्स अपेक्षित आहेत, आणि जर रेट कट झाले तर अशा वेळेला डॉलरचाही भाव पडेल आणि अशा वेळेला परत सोनं जास्ती अट्रॅक्टिव्ह होतं आणि म्हणून सोन्याचा भाव एक मीडियम टर्ममध्ये परत वाढायला हरकत नाही. आणि सगळ्यात शेवटी जेव्हा कुठे जागतिक स्तरावरती अनिश्चितता वाढते, आपण बघितलंच आहे आता कुठेच असं एकदम निवांत शांत चालू नाही, सगळी ना काहीतरी खुसपटं सगळीकडे चालू आहेच आहेत. सो अशा अनिश्चिततेच्या काळात लोकांना सेफ ठिकाणी इन्व्हेस्ट करायला आवडतं आणि त्याचा एक उत्तम पर्याय असू शकतो सोनं. पण सोन्यात जर गुंतवणूक करायची असेल, ठीक आहे, सेंट्रल बँक तर डायरेक्ट सोन्याचे विटाच विकत घेतात, आपल्यासारख्या सर्वसामान्य लोकांना अशा सोन्याची विटा आणि विटा घेणं अवघड आहे. मग छोटी छोटी गुंतवणूक जर सोन्यात करायची असेल तर मी मगाशी म्हटलं असं गोल्ड म्युच्युअल फंड्स हा सुद्धा एक ऑप्शन असू शकतो ज्याच्यात तुम्ही एस आय पी सुरू करू शकता. पण मी याचा अनालिसिस कसा करायचा बघूयात लगेच पुढच्या भागात. आता मी आलेली आहे टिकर टेप या वेबसाईटवरती. मी तुम्हाला म्हटलं असं गोल्ड म्युच्युअल फंड्सबद्दल तुलनेने आपण कमी बोललेलो आहोत. सो आपण एखादा गोल्ड म्युच्युअल फंड जर आपल्याला अनालिसिस करायचं असेल त्याचा तर कसं करू शकतो ह्याचा एक तुम्हाला छोटंसं आता शिकवून सांगते मी तुम्हाला. Okay, so ticker tape dot in वर आलेली आहे, स्क्रीनरवरती जायचंय, स्क्रीनरमध्ये म्युच्युअल फंड चूज करून स्टार्ट स्क्रीनिंग म्हणायचंय. असं म्हटल्यावर तुम्हाला इथं भरपूर काय काय म्युच्युअल फंड्स दिसतील. ह्या आपल्याला कुठला पाहिजे बघा, कमोडिटीमध्ये फंड ऑफ फंड्स <clears throat> gold किंवा fund of fund silver. Okay, थोडक्यात काय माहितीये का, आपण जे म्युच्युअल फंड्स बघतोय ना ते म्युच्युअल फंड तुम्हा आम्हासारख्या लोकांकडनं पैसे घेणार आणि पैसे गुंतवणार कशात, सोन्यात गुंतवणार आहेत का? नाही नाही, डायरेक्ट सोन्यात नाही गुंतवत.
ते गुंतवतात वेगळ्या वेगळ्या ई टी एफ्समध्ये. ई टी एफमध्ये म्हणजे एक्सचेंज ट्रेडेड फंडमध्ये, ओके, किंवा एकाच ई टी एफमध्ये गुंतवणार. ई टी एफ पैसे कुठं गुंतवतं तर सोन्यात गुंतवतं. सो परत एकदा लक्षात द्या, तुम्ही जर म्युच्युअल फंडच्या ऐवजी गोल्ड ई टी एफमध्ये गुंतवले तेही हरकत नाही, मी तुम्हाला नाही म्हणत नाही, पण त्याच्याबद्दल आधी आपण चर्चा केलेली आहे म्हणून आज आपण करत नाही. एखाद्याने ठरवलं मी गोल्ड ई टी एफमध्ये गुंतवणार आहे, चालेल, पण तुमचे पैसे गोल्ड ई टी एफ वाले कुठे गुंतवतात तर डायरेक्ट सोन्यात गुंतवतात. इथपर्यंत ओके. आणि जर तुम्ही गोल्ड म्युच्युअल फंडमध्ये एस आय पी करायची ठरवली, जे आज आपण शिकून घेतोय, तर गोल्ड म्युच्युअल फंडवाले कशात गुंतवणार आहेत तर गोल्ड ई टी एफमध्ये गुंतवणार आहेत, युनिट्समध्ये. ओके. आणि ई टी एफचं शेवटी एक्सपोजर गोल्डमध्ये आहेच आहे. हे तुम्हाला कनेक्शन I hope लक्षात आलेलं आहे. आता आपण वळूया त्याचा अनालिसिस कसा करायचा. आता मी इथे आलेली आहे बघा, इथं फंड ऑफ फंड गोल्डमध्ये आले मी, बरोबर. आपण शक्यतोवर काय म्हणतो, ए यू एम जास्ती तेवढं चांगलं. जर तुम्ही माझा म्युच्युअल फंडचा कोर्स केला असेल मैत्री म्युच्युअल फंडशी, तर तुम्हाला तर काही काही गोष्टी कळणार आहेत पटापट इतरांपेक्षा, बरोबर. आता इथे जर तुम्ही ए यू एम मध्ये गेला तर नावं लक्षात ठेवा का, हायएस्ट ए यू एम कोणाचं आहे, एस बी आय गोल्ड आहे. नावं लक्षात ठेवूयात आपण, S B I, H D F C, Nippon, Kotak किंवा I C I C I Pru. Okay, नावं लक्षात ठेवायला सोपीच आहेत, S B I, H D F C, Nippon, Kotak आणि I C I C I Pru. ठीक आहे, ए यू एम वरनं कळालं. आता आपण बघूयात की साधारण एक्सपेन्स रेशो किंवा सी ए जी आर वरनं बघूयात. चला आपण सी ए जी आर वरनं बघू, सगळ्यात जास्ती ते सगळ्यात कमी. आता हा जो डी एस पी वर्ल्ड बावन्न टक्के सी ए जी आर आलेला आहे, पण हा गोल्ड मायनिंग ओव्हरसीज हा थोडा वेगळा फंड आहे, टिपिकल गोल्डवाला फंड नाही, हा मायनिंग रिलेटेड आहे हा. किंवा तुम्ही इडलवाईज बघितलं तर gold and silver E T F fund of fund आहे. सो हा पण नको आपण पकडायला, आपल्याला कम्पॅरेबल पाहिजेत, बरोबर. सो म्हणून आपण एस बी आय गोल्ड पासून सुरुवात करूयात. एस बी आय गोल्ड आहे, I C I C I आहे, मग आदित्य बिर्ला आहे, मग एच डी एफ सी आहे आणि मग क्वांटम आहे. पण क्वांटमचं तुम्ही जर ए यू एम बघितलं तर खूपच कमी आहे, बरोबर. सो या पाच पैकी तीन नावं रिपीट झाली आहेत बरं का मगाच्या ए यू एमची. कुठली तीन रिपीट झाली? I C I C I repeat झालेलं आहे, H D F C repeat झालेलं आहे आणि एस बी आय पण रिपीट झालेलं आहे. ठीक आहे, आता आपण बघूयात एक्सपेन्स रेशो. एक्सपेन्स रेशो जेवढा कमी तेवढा चांगला. आता तुम्ही जर बघितलं तर इथे बघा परत I C I C I zero point zero nine, S B I zero point one zero, म्हणजे या दोघांमध्ये सुद्धा I C I C I, S B I हे दोन अगदी बॅक टू बॅक आलेले आहेत, झिरो पॉईंट झिरो नाईन आणि झिरो पॉईंट वन झिरो. थोडंसं डिटेलमध्ये जर जायचं असेल तुम्हाला, आता एक उदाहरण म्हणून चला आपण let S B I गोल्डमध्ये मी क्लिक करते आणि व्ह्यू डिटेल्समध्ये गेले. ओके, व्ह्यू डिटेल्समध्ये गेल्यावर तुम्हाला इथं पियर्स म्हणून दिसेल बघा. पियरमध्ये कोण कोण दिसतंय, हा कोणाचा आहे, एस बी आय गोल्ड आहे ना. आपण एक काम करतो, आपण I C I C आयमध्ये जाऊयात. I C I C I Pru gold. Okay, view डिटेल्समध्ये मी गेले आणि व्ह्यू डिटेल्समध्ये जाऊन मी पियर्समध्ये गेले. So I C I C I स्वतः पण आहे, एस बी आय पण आहे आणि एच डी एफ सी. मगाशी आपले हे तीन नाव आले होते, बरोबर. या तीन नावांपैकी आता जर तुम्ही लाईफ सी ए जी आर बघितलं, मगाशी आपण थ्री इयर बघितलं, life time C A G R सगळ्यात जास्ती कोणाचं आहे बघा, एस बी आय गोल्डचं सगळ्यात जास्ती आहे. ओके, सो इथे एक प्लस पॉईंट मिळू शकतो. स्कीममध्ये जर तुम्ही बघितलं तर एक्सपेन्स रेशो आपण मगाशीच बघितला, हा सगळ्यात कमी झिरो पॉईंट झिरो नाईन, अगदी जस्ट जास्ती zero point ten. H D F सीचा अठ पॉईंट अठरा आहे, सो जास्ती आहे या दोघांच्या तुलनेमध्ये. आता एक फायनल रेशिओजला एक महत्वाचा मुद्दा काय तो, स्टँडर्ड डिव्हिएशन जेवढं कमी तेवढं चांगलं लक्षात ठेवा. So standard deviation S B I गोल्डचं सगळ्यात कमी आहे, सो चांगली गोष्ट. आणि शार्पे रेशो उलटा असतो, जेवढा जास्ती तेवढा चांगला. आता तुम्ही म्हणाल शार्पे रेशो म्हणजे काय, हे सगळं माझ्या मैत्री म्युच्युअल फंडमध्ये शिकवलेलं आहे. ओके, अपस्किल करा वेळ मिळेल तसा. So S B I gold two point six three म्हणजे हा सगळ्यात जास्ती आहे. सो म्हणून लगेच आता तुम्हाला बघितलं असेल तर एस बी आय गोल्ड सगळ्यात जास्ती पॅरामीटर्समध्ये या तिघांच्या तुलनेत बेटर निघालाय. पण हे काय रेकमेंडेशन आहे का? अजिबात नाही. मी तुम्हाला पाच पॅरामीटर्स की A U M, C A G R, त्याच्यानंतर आपण एक्सपेन्स रेशो बघितला, स्टँडर्ड डिव्हिएशन बघितलं आणि शार्पे रेशो बघितला. हे पाचही रेशोजचा अभ्यास करून आपण आपण जेव्हा कुठलाही निर्णय घेतोय तो नुसता कोणाच्या तरी सांगण्यावरनं न घेता काहीतरी अभ्यास करून घ्यावा या दृष्टिकोनातनं मी तुम्हाला हे सांगायचा विचार केला. I hope आजच्या व्हिडिओमध्येही नेहमीच्या व्हिडिओजप्रमाणे भरपूर शिकायला मिळालं असेल. शिकायला मिळालं असेल तर लाईक बटन हाणायचं आहेच आहे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. हे शेअर करायला लाजायचं नाहीच आहे का, कारण चॅनल माझा नाही, आपला आहे. तुम्ही अनेक सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर अशा जाहिराती बघितल्या असतील. प्लीज नोट करा, हे सर्व फ्रॉडस्टर्स आहेत आणि तुम्हाला कायम हे स्टॉक टिप्स आणि खूप जास्ती रिटर्न्स प्रॉमिस करतील. मी कोणतेही कॉल्स देत नाही, मी कोणतीही ॲडवायझरी सर्व्हिस पण देत नाही. मी फक्त आणि फक्त ज्ञान देते, तेही माझ्या यूट्यूब चॅनलवरून आणि माझ्या वेबसाईट्सवरून रचना रानडे डॉट कॉम आणि रचना रानडे डॉट इनवरून.